आजच्या विज्ञान प्रयोगामध्ये उष्णता वहनाच्या ज्या तीन पद्धती आहेत, ज्यामध्ये उष्णतेचे वहन होते, कंडक्शन, त्याला माध्यमाची गरज असते. कन्व्हेक्शन म्हणजे अभिसरण, ती पण महत्त्वाची पद्धत आहे. आणि तिसरी पद्धत म्हणजे त्या ठिकाणी प्रारणे. त्यापैकी आज कन्व्हेक्शन म्हणजे अभिसरणाचा आपण अभ्यास करू. यासाठी माझ्याकडे एक थंड पाणी असणारा ग्लास आहे आणि त्यानंतर निळा रंग असणारं उष्ण पाणी आहे. आता आपल्याला या ठिकाणी एक सीडी यावर ठेवायची आहे आणि हळूच थंड पाणी असणारा ग्लास आपल्याला असा उपडा करायचा आहे. कशावर ठेवायचा आहे? तर या ग्लासवर ठेवायचा आहे ज्याच्यामध्ये गरम पाणी आहे. थोड्या वेळातच आपल्याला काय दिसतंय बघा बरं, जे उष्ण पाणी आहे ते थंड पाण्याकडे प्रवाहित होतंय आणि हे समजण्यासाठी निळ्या रंगाचा आपल्याला उपयोग होतोय. याला म्हणायचं अभिसरण म्हणजे कन्व्हेक्शन. कन्व्हेक्शन म्हणजे काय? उष्ण पाणी किंवा उष्णता जास्त तापमानाकडून कमी तापमानाकडे त्या ठिकाणी वाहून नेल्या जाते माध्यमांच्या कणांद्वारे, याला म्हणायचं अभिसरण. तर इथं आपल्याला स्पष्ट अभिसरण दिसत आहे या प्रयोगामध्ये. ठीक.